मित्रांनो, दोन मनुष्यांमध्ये लढाई होत असली तर तिसरा माणूस तिथे जाऊन ते लढाई मोडतो, पण दोन सांडांच्या लढाईमध्ये जर माणूस ती लढाई मोडायला गेला तर ती लढाई किती महागात पडू शकते आज हे आपल्याला आजच्या व्हिडिओवरून कळणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण बघू शकताय एका शहराच्या मेन मार्केटमध्ये दोन मोठ्या सांडांमध्ये भयानक युद्ध चालू होतं. ती लढाई मोडण्यासाठी कोणीही पुढे जात नव्हतं. अशातच एक तरुण हिंमत करून सन त्या सांडांची लढाई मोडण्यासाठी पुढे गेला. त्याने त्या सांडांना बाजूला केलंही. एका सांडाला बाजूला केला आणि दुसऱ्या सांडाला तो हकलण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात मागच्या सांडाने येऊन सन जोरात त्याला शिंगावर उचललं मागच्या साईडने आणि हवेत जवळजवळ सात आठ फूट हवेत उचललं आणि खाली जोरात पाडलं. आपण बघू शकता की मित्रांनो, किती भयानक त्या सांडाने या माणसाला धडक दिलेली आहे आणि किती जोरदार आदळलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हे सांड किती खुंखार झालेले आहे आणि एकमेकांच्या जीवावर उठलेले आहे. अशातच त्यांना आपल्यामध्ये तो माणूस पडलेला आवडलेला नाही आणि त्या सांडाने त्या माणसाला जोरात शिंगावर उचलून सन हवेतून फेकून दिलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सोशल मीडिया युजर्स यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही देत आहेत. एका युजरनं म्हटलेलं आहे, याला काय गरज पडलेली होती दोघांच्या युद्धात जाण्याची? तर एकाने म्हटलेलं आहे, आजकालच्या दुनियामध्ये चांगलं करणं हे किती महागात पडू शकते हे आपलं बघताय.